माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शहरमध्येचे कार्यसम्राट आमदार श्री देवेंद्रदादा कोठे व solapur शहर अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या मार्गदर्शनाने भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीचे संयोजक श्री.गणेश आण्णा चौटे यांच्यामार्फत सेवा पंधरवडा अंतर्गत बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रभाग क्रमांक अकरामधील अंबिकानगर, किसान संकुल, समाधाननगर, कीर्तीनगर येथे रोहिणीताई तडवळकर यांच्या हस्ते वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास शहर मध्यपूर्व मंडल अध्यक्ष श्री अक्षय अण्णा अंजिखाने, माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, महिला युवा मोर्चा अध्यक्ष रंजनीताई चाकोते, सरचिटणीस मनोज कलशेट्टी, नगरसेवक rajkumar hanchate सर, रामदास मगर मेंबर विजय चौटे, अप्पू गडगंजे, rohit hanchate, श्रीशैल अण्णा हुल्ले, बसवराज आहेरवाडी, चन्नवीर हिरेमठ, जय पतंगे, नागनाथ इंडे, शिवाजी माळी, बजरंग कुलकर्णी, दत्तोसा मिस्किन, अभय तारे, म्हाळप्पा नवले, बालाजी मोहिते, शिवया स्वामी, शिवपुराणिक, महेश रोडे, राजू स्वामी, दत्तू गडप्पा, अजय स्वामी, प्रमोद पवार, राकेश काशीगाव, अनिकेत शिरगिरी, भाजपा पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रत्यक्षात उतरवलेले आहे. इथल्या सगळ्या आजूबाजूच्या नागरिकांना अशी विनंती आहे की हे वडाचं झाड आपल्यासाठी लावलेलं आहे, आपण याचं रक्षण करावं आणि आपल्या घरातलं जे सांडपाणी असेल ते जरी पा एक मगभर घातलं तरी सुद्धा हे झाड तगेल. तुमच्या सगळ्यांच्यासाठी हा वृक्ष इथे लावलेला आहे, वटवृक्ष. तुम्हाला सगळ्यांना नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि नरेंद्रभाईंना दीर्घायुष्य आणि निरामय आयुष्य लाभावं अशी सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडून प्रार्थना.
वंदे मातरम, वंदे मातरम. नरेंद्र मोदी भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारत माता की जय. जय श्री राम, जय श्री राम.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.